Good evening. झाला का चहा? संध्याकाळचे किती वाजलेले आहेत? 5:30 वाजलेले आहेत. आणि म्हटलं चला आता एक व्हिडिओ काढावा. मी एक आमच्या घरी नवीन वस्तू आणलेली आहे आणि मला ती खूप आवडली. म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावी, कारण दिसायलाही खूप छान आहे आणि म्हटलं याच्यावर एक व्हिडिओ बनवू शकतो. तर चला मग तुम्हाला दाखवते. आणि खूप दिवस झाला असं मला वाटत होतं की आणायची आणायची, पण काही वेळच मिळत नाही. आज ती वस्तू आम्ही घरी आणलेली आहे आणि तुम्हालाही खूप आवडेल. म्हणजे बघा आता एक मिनिट तुम्हाला दाखवते. दाखवणार आहे काय आणलं आहे ते. एक सेकंद बघा. तर आम्ही आणलेलं आहे हे तुळशी वृंदावन. हे बघा किती छान आहे, गणपती आहे त्यावरती. आणि हे जुनंच म्हणजे जुनं तुळशीचं रोप होतं, म्हटलं नको फेकून द्यायला, म्हणून आम्ही त्यातच लावलेलं आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवते. कसं दिसतंय बघा, किती छान आहे. मस्तपैकी याच्यावरती कोरीव असा गणपतीचं म्हणजे काम केलेलं आहे, गणपती नक्षी काढलेली आहे. आणि या साईडला हे बघा शुभ आणि लाभ लिहिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये हे बघा छोटंसं पंती पण आहे. एक मिनिट मी त्याला ऑन करते म्हणजे दिसतंय तुम्हाला. हे बघा पंती पण आहे छोटी, म्हणजे आपण तुळशीमध्ये दिवा लावतो ना, सेम त्या टाईपमध्ये आहे. तर हे बघा पंती पण आहे आणि छानपैकी बघा आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर मी उदबत्तीही लावलेली आहे इथे. आणि या साईडला आहे ते देवाची अशी पाऊल आहे, या साईडला दिसतात का. आणि नंतर पाठीमागच्या साईडला जे आहे असंच काहीतरी साईडला हे असं कुंडी आणि असं नक्षीकाम केलेलं आहे, तर हे ठेवलेले आहे. अतिशय सुंदर दिसते आहे. आणि हे आम्ही आणलेले आहे, जी नर्सरी असते ना सिटीमध्ये, झाडं वगैरे विकायला असतात त्या लोकांकडे भेटते अशी. तुम्हाला ही आवडली असेल तर तुम्ही घेऊ शकता नवीन विकत, कारण आपण स्वतः बनवली तर ती तेवढी छान म्हणजे हे होत नाही, बनवता येत नाही. अशी रेडीमेड खूप छान आहे आणि छोटीशी आहे, म्हणून त्याला मी स्टूल म्हणजे जुनाच आहे आमचा, त्यावरती ठेवलेली आहे. तर मला खूप आवडलेला आहे, म्हणजे तुम्हालाही आवडेल, खूप छान दिसते तरी अशी तुळस. आणि तुळशीबद्दल बोलायचे झाले तर तुळस ही सगळ्यांच्या घरी असावी. म्हणतात की तुळस हे आपल्या घराचे रक्षण करत असते, ते बरोबर आहे. जर आपल्या घरावर आहे ना काही वाईट परिस्थिती येणार असेल किंवा काहीतरी घडणार असेल तर तुळस हे बघा ॲटोमॅटिक वाळून जाते. पण आपण म्हणतो की कशामुळे वाळते माहीत नाही, पण ती तुळशीवरती जातं असं पहिली म्हणजे पहिल्या जुन्या काळामध्ये लोक म्हणतात.
तर हे बरोबर आहे, म्हणजे मी थोडंफार अनुभवलेलं आहे. आणि तसं जर आपल्या घरी तुळस वाळून जात असेल तर काय करायचं, तुळस वाळून गेल्यानंतर ती काढायची, पुन्हा दुसरी लावायची. अशा प्रकारे काय होतं, ते सगळं आलेली निगेटिव्हिटी किंवा ऊर्जा काय असेल ते संकट ते त्यातून निघून जातं आणि पुन्हा पुन्हा नव्याने म्हणजे नाही का तुळस यायला लागते आणि म्हणजे व्यवस्थित त्याला काय म्हणू शकतो आपण की व्यवस्थित व्हायला लागतं असं, म्हणजे ते निगेटिव्हिटी कमी होते अशा प्रकारे. तर तुळस हे लावा, चांगली असते लावलेली, नाही आली तरी पुन्हा लावा. आणि एखाद्या घरामध्ये बघा तुळस येतच नाही, म्हणजे आपण कितीही कशीही लावा त्याला, माती बदला, दुसरं रोप आणा, तरीही तसंच होतं. तसंही झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, त्याची जागा फक्त बदला आणि तुळस ही नक्की लावा. तर म्हणजे माझ्या अनुभवातली आणि मला जे वाटते ते मी विचार मी तुमच्यापुढे मांडलेले आहेत. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि व्हिडिओला कोणी लाईक केले नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरले असतील तर सबस्क्राईबही करून घ्या. चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. चला तर बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.